नमस्कार मित्रांनो, कशा प्रकारे सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकार आणि SRA ची कान उघडणी केली आहे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. मागच्या वेळेस जर का तुम्हाला आठवत असेल, सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला महाराष्ट्र सरकार नपुंसक हा असा शेरा मारला होता. म्हणजे Maharashtra च्या इतिहासामध्ये एवढा खालच्या लेव्हलची लँग्वेज आणि एवढा खालच्या लेव्हलचा शेरा आजपर्यंत महाराष्ट्र सरकारला मिळाला नाही, तो ह्या सरकारला मिळालेला आहे आणि तो सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केला आहे. हा शेरा मारण्याच्या मागचं मेन कारण असं होतं की ज्या पद्धतीने मोर्चामध्ये भावना भडकवणाऱ्या भाषणं देण्यात आली होती, भावना भडकवणाऱ्या गोष्टी बोलण्यात आल्या होत्या आणि त्या भारतीय संविधानानुसार, भारतीय कायद्यानुसार जर का राज्यामध्ये, देशामध्ये अशांतीचं वातावरण पसरवणार असाल तर अशा लोकांवरती कारवाई करण्यात येते, त्यांना जेलमध्ये टाकण्यात येते. अशा प्रकारचे कायदे भारतामध्ये ऑलरेडी आहेत आणि काही ठिकाणी ते इम्प्लिमेंट पण होतात. काही काही राज्यामध्ये त्या कायद्यांना व्यवस्थित पद्धतीने त्यांचं इम्प्लिमेंटेशन केलं जातं. पण Maharashtra मध्ये असल्या प्रकारच्या गोष्टी घडल्यानंतरही Maharashtra शासनाने कोणत्याही प्रकारची कारवाई केली नव्हती आणि ह्यावरती नाराज म्हणून सुप्रीम कोर्टाने असा शेरा मारला होता. विशेष म्हणजे एक गोष्ट याच्यामध्ये नमूद करण्यासारखी अशी होती की जेव्हा सुप्रीम कोर्ट, जेव्हा कोर्ट वगैरे काही बोलतं, तसं जर का तुम्ही कायद्याच्या भाषेत पाहिलं तर सरकार दोन प्रकारचेच असतात. एक असतं राज्य सरकार, दुसरं असतं केंद्र सरकार. जे काही वर्षापासून ह्या चाटुकार मीडियाने सरकारला एका विशिष्ट प्रकारचं नाव दिलेलं आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्र सरकारला एखाद्या व्यक्तिविशेषचं नाव देणं, जसं की फडणवीस सरकार, शिंदे सरकार, ठाकरे सरकार, जोशी सरकार, XYZ असे जे नावं दिले आणि नंतर मग केंद्रामध्ये मोदी सरकार, गांधी सरकार असं. पण कायद्याच्या भाषेत असं कोणत्याही प्रकारचं नामकरण नाहीये. कायद्याच्या भाषेमध्ये फक्त दोन प्रकारचे नावं आहेत. एक आहे केंद्र सरकार, दुसरं आहे राज्य सरकार. राज्य सरकार वेगवेगळ्या राज्यांना ते संबोधलं जातं, जसं की महाराष्ट्र सरकार, मध्य प्रदेश सरकार, झारखंड सरकार, बिहार सरकार अशा प्रकारे. पण चाटुकार मीडियाने त्या सरकारला नावं दिले आणि त्या पद्धतीने ते त्यांची हेडलाईन बनवतात. वास्तविक जर का व्यवस्थित निरीक्षण केलं तर सरकार एक माणूस नसतं चालवत. सरकार जे आहे एक पूर्ण बॉडी असते, वेगवेगळ्या प्रकारचे डिपार्टमेंट असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या डिपार्टमेंटवरती वेगवेगळ्या प्रकारचे मंत्री काम करत असतात. 100% त्याच्यासाठी जबाबदार हा फक्त त्या राज्याचा जो मुख्यमंत्री असतो तोच असतो आणि त्याच्या हाताखाली सगळ्या गोष्टी काम करत असतात. पण याचा अर्थ असा नाही की राज्यघटनेनुसार त्या सरकारला एखाद्या व्यक्तिविशेषचं नाव दिलं गेलं पाहिजे. राज्य सरकारला फक्त राज्याचंच नाव असलं गेलं पाहिजे, हे जास्त सोयीस्कर आहे. मीडियाने चाटण्याचं एवढं प्रमाण वाढवलंय की शेवटी त्यांनी त्या सरकारला नावं देणे पसंत केले आणि त्या पद्धतीने मग सरकारला जर का नावं दिले गेले, जेव्हा कोर्ट असे शेरे मारते नपुंसक, बिनकामाचं, तर ते शेरे मग त्या व्यक्तिविशेषलाही लागू होतात. पण अशा वेळेस जेव्हा ह्या गोष्टी मीडिया बाहेर येते किंवा जेव्हा अशा प्रकारे कोर्ट यांच्यावरती ताशेरे ओढतं, तेव्हा मीडिया फक्त व्यक्तिविशेषचं नाव न घेता तेवढी हेडलाईन दाखवतं आणि त्या व्यक्तीला ते उद्देशून असल्या कोणत्याही प्रकारचे बातमी दाखवत नाही. SRA बद्दल सुप्रीम कोर्ट काय बोलतंय, कोणत्या भाषेत बोलतंय, कोणत्या पद्धतीने बोलतंय, हे एका केसच्या रेफरन्सने मी तुम्हाला सांगणार आहे. ही केस आहे सल्दानंद रिअल इस्टेट विरुद्ध बिशप जॉन रॉड्रिक, म्हणजे बँड्राचं चर्च आहे ते, आणि आदेश्वरी हाऊसिंग सोसायटी विरुद्ध बांद्रा चर्च, ही ती केस आहे. मागच्याच महिन्यामध्ये या केसचा सुप्रीम कोर्टाने एक निकाल लावला. त्या निकालामध्ये ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने SRAला सुनावलंय आणि झापलंय, खूप खालच्या लँग्वेजमध्ये सुप्रीम कोर्टाने यांची कान उघडणी केली. एक 55 पानांचा निकाल आहे तो. जर का तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवरती गेले तर तुम्हाला हा निकाल मिळेल. आणि त्या 55 पेजेसच्या पार्टमध्ये ज्या पद्धतीने SRA आणि SRAच्या ऑफिसरवरती जे ताशेरे ओढलेत, म्हणजे तो निकाल वाचल्यानंतर इतका राग आला होता मला की म्हणजे ऑफिशियली असं वाटत होतं की व्हिडिओ बनवून शिव्या द्याव्या, पण मग ॲब्युजिव्ह लँग्वेज होईल ती आणि सोशल मीडियामध्ये ते एवढं चांगलंही वाटणार नाही जरी शिव्या देण्याचा ट्रेंड असला तरी. पण तो निकाल वाचल्यानंतर म्हणजे खरंच तळपायची आग मस्तकात गेली की कशा पद्धतीने ह्या फंक्शनरीज आहेत, हे जे इन्स्टिट्यूशन्स आहेत, हे कसे काम करतायत आणि सुप्रीम कोर्टाने किती बारीक निरीक्षण केलं यांचं आणि कशा पद्धतीने हे गरिबांना चावण्याचा आणि त्यांचा जीव घेण्याचा आणि त्यांच्या जमिनी लुटण्याचा प्रयत्न करतात, हे त्या निकालात म्हटलेलं आहे. मी सांगतो तो निकाल बघा तुम्ही, त्या निकालामध्ये काय म्हटलं सुप्रीम कोर्टाने. ही जी केस आहे सल्दानंद रिअल इस्टेट वर्सेस बांद्रा चर्च, ही खूप मोठी केस आहे आणि या केसबद्दल मी एका विशिष्ट वेळेत जर का मला वाटलं तर मी व्हिडिओ बनवून ती समजून सांगेल तुम्हाला. माझा मेन उद्देश हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा असा आहे की कशा पद्धतीने सुप्रीम कोर्टाने SRAच्या कानात मारले आणि कोणत्या प्रकारचे लँग्वेज त्यांनी वापरलाय हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. ह्या केसमध्ये SRAला बोलण्याच्या आधी सुप्रीम कोर्टाने बिल्डरला पण बऱ्यापैकी चांगलं झापलंय. सुप्रीम कोर्ट बोलतंय की नाण्याची दुसरी बाजू पाहता ज्या पद्धतीने SRA आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी ही केस हाताळली आहे, हे एक शॉकिंग गोष्ट आहे, एक धक्कादायक प्रकार आहे हा. या केसमध्ये सुप्रीम कोर्ट बोलते की जो निर्णय SRAने घेतला तिच्यामध्ये बुद्धीचा तीव्र अभाव, सुसंगत वस्तुनिष्ठ गोष्टीचा तीव्र अभाव दिसून येतो. थोडक्यात सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं माहिती आहे का, की SRAने बुद्धी गहाण ठेवून कामं केलेत का, या पद्धतीचे ते लँग्वेज आहे. ह्या निकालामध्ये ती जी सेंटेन्स बिल्डिंग आहे ती एकदम हायलाईट करण्यासारखी आहे आणि ती एकदम नमूद करण्यासारखी गोष्ट आहे. सेंटेन्स बिल्डिंग काय ते बघा. एक फ्रेज वापरली सुप्रीम कोर्टाने ह्या निकालामध्ये, dire lack of application of mind, म्हणजे बुद्धीचा अति तीव्र अभाव. SRAच्या अधिकाऱ्यांवरती हा शेरा मारलेला आहे आणि SRAचे अधिकारी साधे सुधे नाही आहेत. Union Public Service Commission of इंडियाची एक्झाम पास करून IAS पोझिशनच्या लेवलवरती हा शेर आहे, dire lack of application of mind. दुसऱ्या पॉईंटमध्ये काय म्हणतं सुप्रीम कोर्ट, हायकोर्टाने एका केसच्या निकालाचा रेफरन्स दिला आहे, यांनी ज्या पद्धतीने कामं केले त्या पद्धतीला समोर ठेवता सुप्रा म्हणून तो निकाल आहे. काय म्हणतं सुप्रीम कोर्ट ते बघा आणि ती लँग्वेज बघा. SRAने खूप चांगले प्रयत्न केले की चर्चला त्याचा जो मेन अधिकार आहे त्याच्यापासून दूर ठेवण्याचे. थोडक्यात SRAने पूर्ण प्रयत्न केले की चर्चला जे प्राधान्याचे अधिकार आहेत त्या अधिकारापासून त्यांना दूर ठेवणे. तिसऱ्या पॉईंटमध्ये काय म्हणतो सुप्रीम कोर्ट SRAला ते बघा. 29/12/2020 रोजी सदर जमीन म्हणजे जी ती जमीन होती ती जमीन SRAने SRA क्षेत्र म्हणून घोषित केलं. SRAने SRA क्षेत्र म्हणून घोषित केल्यावर SRAने चर्चला कोणत्याही प्रकारची सूचना दिली नाही किंवा कोणत्याही प्रकारचं आमंत्रण दिलं नाही की तुम्ही या आणि तुमचा रिडेव्हलपमेंट प्लॅन आमच्याकडे घेऊन या, म्हणजे आपण त्याच्यावरती काहीतरी डिस्कस करू, असे SRAने बिलकुल कोणत्याही प्रकारचं आमंत्रण त्या land धारकांना, त्या जागा मालकांना दिलेलं नाही. SRAने ते उघडपणे टाळलं. त्याऐवजी ट्रस्टला SRAने कलम 3CA अंतर्गत ट्रस्टला घोषणापत्र पाठवण्याचा आभास निर्माण केल्याचा प्रयत्न केला आणि असं दाखवण्याचा प्रयत्न केला की ते सर्व कामं करत आहेत, पण प्रत्यक्षात ज्या पद्धतीने सूचनेप्रमाणे ते कामं करायला हवी होती तसे SRAने केलेलं नाही, असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. पुढच्या पॉईंटमध्ये सुप्रीम कोर्ट अजून काय बोलतंय ते बघा. जेव्हा चर्चने पुनर्वसनाचा प्रस्ताव SRAला पाठवला तेव्हा SRAने त्याच्यावरती कोणतीही ॲक्शन घेतलेली नाही. उलट म्हणजे बिल्डरने जो प्रस्ताव पाठवला त्या प्रस्तावावरती बिल्डरच्या अनुकूलतेने SRAने त्याच्यावरती काम सुरू केलं. पुढे काय म्हणतोय सुप्रीम कोर्ट बघा. SRAने दोन भूमी अधिग्रहणाच्या दोन सुनावण्या घेतल्या. त्या दोन सुनावण्याच्या दरम्यानच्या काळात चर्चने SRAला जो प्रस्ताव पाठवला होता तो फक्त फॉर्मॅट व्यवस्थित नाही म्हणून क्षुल्लक कारण देऊन त्यांनी तो प्रस्ताव फेटाळला. SRAने तो प्रस्ताव फेटाळला क्षुल्लक कारण देऊन चर्चचा. महत्वाचं म्हणजे ज्या फॉर्मॅटमध्ये चर्चने प्रस्ताव पाठवला होता त्या फॉर्मॅटमध्ये ज्या चुका होत्या त्या चुका दुरुस्त करण्यासाठी वेळ असतानाही SRAने त्यांना वेळ दिला नाही किंवा तशी काही मदत केली नाही. म्हणजे त्यांचा जो प्रपोजल होता, त्यांनी जो प्रस्ताव पाठवला होता त्या प्रस्तावामध्ये काही चुका काढल्या SRAने, तर त्या दुरुस्त करण्यासाठी त्यांना वेळ दिला नाही किंवा मदतही केली नाही. पुढच्या पॉईंटमध्ये सुप्रीम कोर्ट काय म्हणते ते बघा. शेवटी SRAने मान्य केलं नाही की चर्चने कलम 3C(1) अंतर्गत अपील करून चर्चने SRAने जो दर्जा दिला होता जमिनीला SRAचा त्याला आव्हान केलं होतं चर्चने. कलम 14 अंतर्गत जमीन अधिग्रहणाचे काही नियम आहेत. जेव्हा अधिग्रहणासाठी काही खटले चालू असतात तेव्हा अशा प्रकारच्या ज्या जमिनीचे वाद आहेत किंवा अशा प्रकारच्या ज्या जमिनी आहेत किंवा अशा प्रकारच्या जमिनीचा अधिग्रहणाचा जे प्रस्ताव आहेत कायद्याची बाजू ओळखून आणि सर्व हित संबंध जाणून असे प्रस्ताव पुढे ढकलले जाऊ नये अशी SRAची भूमिका असायला पाहिजे होती. काही अस्पष्ट कारण आणि खाजगी बिल्डरांसोबत असलेले जवळीचे नाते SRAने नैतिक आणि मूलभूत तत्व सोडून जमीन अधिग्रहणाची शिफारस केली. पुढच्या पॉईंटमध्ये सुप्रीम कोर्ट काय म्हणते SRAला ते बघा. संपूर्ण प्रकरणात SRA आणि त्यांचे CEO यांनी कायद्याचे राज्य राखणे आणि जमीन मालकाच्या हक्काचे संरक्षण करण्याची जी सार्वजनिक जबाबदारी होती ती सोडून दिली. म्हणजे थोडक्यात त्या पोझिशनवरती बसून जे गरिबांची मदत करायला पाहिजे होती, गरिबांचे हक्क वाचवण्यासाठी जे धडपड करायला पाहिजे होती, अक्षरशः ही जी सार्वजनिक जबाबदारी आहे फाट्यावरती मारलेली आहे असं सुप्रीम कोर्टाला डायरेक्ट बोलायचं आहे. पुढच्या पॉईंटमध्ये काय म्हणते सुप्रीम कोर्ट SRAला बघा. या उलट SRAने कायदे आणि न्यायालयीन प्रक्रिया कमकुवत करून प्रायव्हेट बिल्डरला जमिनी मिळवून देण्याचा जो प्रयत्न आहे तो उघड होतो. इथे मला एक गोष्ट कळलेली नाही, जर का सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनात अशा गोष्टी येत आहेत आणि आल्या आहेत की SRAचे अधिकारी असं करतायत, तर मग सुप्रीम कोर्टाने डायरेक्ट SRAच्या अधिकारावरती डायरेक्ट कारवाई का नाही केली? जर का तुम्हाला वाटतंय की हे झोल करतात, झोल झपाटा चालू आहे, तर सुप्रीम कोर्टाकडे तर अधिकार आहे ना. डायरेक्ट सुप्रीम कोर्टाने सुमोटो ऍक्शन घेऊन एका IAS officer direct उचलून जेलमध्ये टाकला तर बाकीचे जे आहेत त्यांची तर अशीच लागून जाईल, काही गरजच राहणार नाही भ्रष्टाचाराची. सुप्रीम कोर्टाने जर का 2-4 अधिकाऱ्यांना झापण्यापेक्षा डायरेक्ट उचलून जेलमध्ये टाकलं बिहाइंड the bar, मला नाही वाटत की याच्यानंतर कोणता एखादी IAS officer काहीतरी प्रयत्न करेल की मी प्रायव्हेट बिल्डरला हाताशी घेऊन गरिबांच्या जमिनी लुटण्याचा काहीतरी डावपेच खेळूया. कारण की त्याला माहिती जर का सुप्रीम कोर्टाच्या चुकून निदर्शनात आलं तर सुप्रीम कोर्ट काहीच न करता डायरेक्ट उचलेल आणि जेलमध्ये टाकेल. तर माझ्या मते तर सुप्रीम कोर्टाने असं करायला पाहिजे. तर सुप्रीम कोर्ट डायरेक्ट ऍक्शन घेऊ शकते, सुप्रीम कोर्टाकडे तेवढी आहे पॉवर. पुढच्या पॉईंटमध्ये काय म्हणते ते बघा. संगमताने खाजगी बिल्डरच्या फायद्यासाठी सार्वजनिक प्राधिकरणाचा अशा कृती घृणास्पद आहेत. संगमताने केलेल्या ह्या प्रायव्हेट बिल्डरचे हात वगैरे जोडून ज्या कृती आहेत त्या संगमताने केलेल्या त्या घृणास्पद आहेत. कायदेशीर तरतुदीचा नोकरशाही गैरवापर होण्याची शक्यता अधोरेखित करतात असं म्हणते सुप्रीम कोर्ट. पुढच्या पॉईंटमध्ये सुप्रीम कोर्ट काय म्हणते SRA ला, याच्याकडे लक्ष द्या. या प्रकरणात असा निष्कर्ष काढण्यास भाग पाडते की बिल्डरचा अति प्रचंड प्रभाव हा झोपडपट्टीवासियांच्या समाजाच्या पलीकडे आहे. ही जमीन ताब्यात घेण्यासाठी बिल्डरने जे मंद गतीने चालणारे सरकारी चाक आहे त्या चाकाला पूर्ण वेगाने चालण्यास भाग पाडले. बिल्डरने ही युक्ती तेव्हा केली जेव्हा संपूर्ण देश हा कोविड-19च्या तडाख्यामध्ये सापडलेला होता. पुढच्या पॉईंटमध्ये काय म्हणते सुप्रीम कोर्ट हे बघा आता. अशा परिस्थितीमुळे खाजगी हितसंबंधांना समोर जाण्याचा कायदेशीर विभागांना व्यावहारिक आणि कृतीयोग्य संरक्षणाची आवश्यकता निर्माण होते. झोपडपट्टी कायदा हा झोपडपट्टी धारकांना, त्यांच्या घरांना, त्यांच्या उपजीविकेला संरक्षण प्रदान करत असताना जमीन मालकाच्या हितांना स्पष्ट संरक्षण देत नाही. अशा पोकळीमुळे संधी साधू बिल्डर अधिकाऱ्यांना हाताशी धरून गरीब झोपडपट्टीवासियांच्या परिस्थितीचा फायदा घेण्यास अनुमती देते. म्हणजे पोकळी म्हणजे काय नेमकं, म्हणजे तो कायदा आहे तो झोपडपट्टी धारकांना, त्यांच्या घरांना, त्यांच्या उपजीविकेला संरक्षण देतो, पण तेच ते जमीन मालक आहेत या गोष्टीचं तो संरक्षण देत नाही. आणि हीच जी पोकळी आहे त्या पोकळीचा फायदा घेऊन असले बिल्डर अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांना ती जागा खाली करायला लावतात, असं सुप्रीम कोर्टाला म्हणायचं आहे. इथे मला एक गोष्ट नमूद करावीशी वाटते ती अशी, जर का सुप्रीम कोर्टाच्या हे निदर्शनात येते की कायदा जो आहे तो झोपडपट्टी धारकांना, त्यांच्या घरांना, त्यांच्या उपजीविकेला व्यवस्थितपणे संरक्षण देतोय, पण मूळ मालक म्हणून त्यांना तो संरक्षण देत नाही, मग सुप्रीम कोर्टाला काय वेळ लागतोय की जर का ते एवढ्या वर्षापासून तिथे ॲज अ रहिवासी म्हणून राहत आहेत तर मग त्यांना तिथले मूळ मालक घोषित करायला काय प्रॉब्लेम आहे? जर का सुप्रीम कोर्टाने असा निर्णय दिला तर त्यानंतर तो कोणत्या प्रकारची बिल्डरची हिंमत किंवा कोणत्या प्रकारचे असे जे अधिकारी, भ्रष्ट अधिकारी, त्यांची हिंमत होणार नाही ना. त्यांनी ते तसं करायला पाहिजे माझ्या मते सुप्रीम कोर्टाने. पुढच्या पॉईंटमध्ये सुप्रीम कोर्ट काय म्हणते त्याच्याकडे लक्ष द्या. या प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांचे वर्तन लक्षात घेता अधिग्रहण कारवाई टिकून ठेवता येणार नाही, त्यामुळे उच्च न्यायालयाने या कारवाईला सुरुवातीपासूनच निष्क्रिय केले आहे. थोडक्यात सुप्रीम कोर्टाला काय म्हणायचं, जर का अधिकारी उभे राहून गेले असते बिल्डरच्या विरोधात की नाही हे असं नाही होणार, हे गरिबांच्या जमिनी आहेत, कोणत्याही बिल्डरची एवढी ताकद झाली नसती की तो येऊन त्या अधिकाऱ्यांना किंवा तिथल्या लोकांना धमकी देईल. मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं की संविधानाने तीन तीन लोक तुमच्या साईडने उभे केलेत. नेत्यांच्या अंगावरती डायरेक्ट जबाबदारी आहे, कायद्यानुसार जबाबदारी नेत्यांच्या अंगावरती की तुमचं कार्य आहे, हे जबाबदारी तुम्ही करायला पाहिजे. एवढंच नाही तर घटने थ्रू हे जे IAS ब्युरोक्रॅटिस्ट आहे यांना पण तेच सांगितलं आणि कोर्ट पण वारंवार तेच सांगतं आणि सुप्रीम कोर्टाने पण यांचे असे ताशेरे ओढले. एवढं सगळं केल्यानंतरही गरिबांच्या जमिनी लाटण्याचा, गरिबांच्या जमिनी लुटण्याचा एकदम डोळे उघडून प्रयत्न होतो. जे लोक घडीघडी बोलतात ना की संविधान संविधान संविधान, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा माझा. अशा प्रकारे संविधानाने निवडून आलेल्या नेत्यांच्या खांद्यावरती जबाबदारी ठेवली तुमची की हे राज्याचं जे काही भलं करायचं ते तुम्ही जबाबदार आहात. कारण की राज्याची जनता तर काम करण्यात बिझी आहे. काही सरकारी नोकरीत आहे, काही निम सरकारी नोकरीत आहे, काही उद्योग करतायत, काही शेती करतायत, काही प्रायव्हेटमध्ये काम करतायत. तर मग जबाबदारी कोणावरती? जबाबदारी ही डायरेक्ट जी आहे ती जे राज्यकर्ते जे निवडून आले ह्याच लोकांवरती की तुम्ही करायचं हे सगळं. आणि जे ब्युरोक्रॅटिस्ट यांना सांगितले की तुम्ही देखभाल करायची. सुप्रीम कोर्ट पण घडीघडी तेच सांगतंय. जे बोंबलतात ना संविधानाने काय केलं, संविधानाने काय केलं, जरा बघा, त्यांना दाखवा हा व्हिडिओ. आणि आजच्या तारखेमध्ये आता तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर असं वाटत असेल की काय ते झोपडपट्टीतलं मॅटर येते, आपला काय संबंध तिच्याशी. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की भले तुम्ही म्हणजे गरीब नाही, झोपडपट्टी धारक नाही आहेत आणि थोडे मिडल क्लास आहेत, तर तुम्ही पण कुठे ना कुठेतरी जमिनी घेतल्या असतील, इन्व्हेस्टमेंट केलंच असेल. तर जेव्हा त्या जागेला जेव्हा भाव येईल ना, त्या जागेला जेव्हा वैभव प्राप्त होईल, तेव्हा हे असेच बिल्डर अशाच या अधिकाऱ्यांच्या हातात हात घालून तुमच्या घरी येतील. एक तर तुमच्या कानाशी बंदूक लावतील, नाही तर गळ्याशी चाकू लावून तुमच्या जमिनी लुटतील आणि म्हणतील त्या भावामध्ये तुम्हाला खरेदी करावं लागतील. तर हे फक्त त्या गरीब झोपडपट्टीवाल्यांचं तर भांडण नाहीये, हे सर्वांचं आहे.
मार्टिन लुथर किंग ज्युनियर याचं एक मस्त वाक्य आहे, "Injustice anywhere is threat to the justice everywhere."
म्हणजे अन्याय हा कुठेही जरी झाला तरी तो न्यायासाठी हानिकारकच आहे. आणि भारतामध्ये तर स्पेसिफिकली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक भारी वाक्य बोलून गेलेलं आहे, जे माझ्या मते सर्वांनी लक्षात ठेवायला पाहिजे की जुलूम करने वाले से बडा गुन्हेगार जुलूम सहने वाला होता है. म्हणजे
अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो.